Chandrapur शहरातील नगिनाबाग परिसरात रस्त्यावर तरुणीच्या हातातील मोबाईल हिसकावून चोरट्यांनी पोबारा केल्याची धक्कादायक घटना 27 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास घडली. हा सर्व चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. चंद्रपूर शहरातील नगिनाबाग परिसरात तरुणी रस्त्याने मोबाईलवर बोलत जात असताना पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या दोघांनी तरुणीच्या हातातील मोबाईल हिसकावून पोबारा केला. यावेळी तरुणीने आरोपीचा पाठलाग केला, मात्र दुर्दैवाने पाठलाग करताना ती रस्त्यावर कोसळली आणि दुचाकीवरील चोरटे पळून जाण्यात यशस्वी झाले. हा चोरीचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या घटनेनंतर फिर्यादीने रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून घटनेचा पुढील तपास रामनगर पोलीस करीत आहे.
माझं नाव इशिका वाघमारे. मी काल दवा बाजारकडून घरी जात होती सिस्टर कॉलनीकडे. नगिना मस्जिदजवळ माझा फोन हातातून हिसकून नेला. 8:15 दरम्यानची गोष्ट आहे ही.
चोरटे आता भर लोकवस्तीतही चोरी करू लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांचा वचक चोरट्यांवर राहिला नाही का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. अलीकडील काळात मोबाईल हिसकावण्याचे, सोनसाखळी चोरांचे हे प्रकार वाढले असून अशा चोरांना पोलिसांचा धाक राहिला नसल्याचे दिसत आहे. सार्वजनिक ठिकाणी देखील त्यांना कोणतीही भीती वाटत नसल्याचे दिसत आहे. अशावेळी पोलिसांनी गस्त वाढवावी, अशा चोरट्यांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी नागरिक करीत आहे.